सकल ओबीसी समाज आपले मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन आहे फक्त जानकर साहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण महायुतीचे कार्यकर्ता आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ता यांच्यामध्ये झालेल्या कॉल रेकॉर्डिंग संवादामध्ये आप जाणून घेणार आहोत की सीट कोणाची लागते. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो.
हां बोला सर.
काय जे पॅटर्न?
काय चालू आहे? काय चालू आहे म्हणलं? हॅलो, बोल ना. आवाज यायला का?
हा.
आवाज यायला का म्हणलं?
यालाय, बोला काय.
काय नाही, वन साईड सिटी चालू आहे इकडे.
काय आमच्या बॉसवर काय नाराजी आहे तुमची?
आमच्या गावाला यायला रस्ता आहे का बघ ना.
हा.
आमच्या गावाला यायला रस्ता आहे का बघ म्हणलं.
हा.
बॉसनं आमच्या गावात 2 रुपयाचं काम टाकलं, विचार ना.
काय?
हा बोल ना. हॅलो, आवाज येईना रे.
हा बोला ना.
हा बोल, काय म्हणतो? काय चालू आहे तिकडे तुमच्या इकडे?
मशाल.
बरं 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 बरं, चांगली गोष्ट आहे.
फक्त मशाल.
चांगली गोष्ट आहे, लागते सीट.
सीट लागणार, त्याच्यात काही शंकाच नाही.
बरं बरं बरं. सीट आमची बी लागणार आहे बाय. दोन दोन सीट लागतात का बरं?
हा.
सीट म्हणलं आमची बी लागणार आहे. मी म्हणलं दोन दोन सीट लागतात का एकदाच म्हणलं.
बघूच ना, तुमची लागणार आहे का आमची लागणार आहे, 4 तारखेला कळेल ना.
आमची लागेल 3.5 लाख रुपयाला, 3.5 लाख मतांना लागेल मग आमची.
असं आहे का?
हो.
कुठून बारामतीचं मतदान आणलं का इकडं?
तू बघत तर राह 4 जूनपर्यंत, धीर धीर धर, थोडी दम धर.
मी म्हणलं बारामतीचं मतदान आणलं का इकडे 4 लाखांना लागायला?
तू बघत तर राह 4 जूनपर्यंत.
हो बघूच ना, इथंच आहे दोघं बी आपण.
हो, मग झालं का मतदान झालं का?
हो.
बरं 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 बरं. मग अजून?
2 नंबरचं बटन दाबून मतदान केले.
बरं बरं बरं, चांगली गोष्ट झाली की. विकास होते बरोबर.
गावाकडे सांगा जरा मशालीवर लक्ष ठेवायला.
नाही, इकडं सिटी आहे भाऊ, इकडे वन साईड सिटी आहे खेड्यात.
सगळ्याची शिट्टी वाजून जाईन ते बारामतीला.
हा.
सगळ्याची शिट्टी वाजून जाईन बारामतीला, मग कळन.
काय केलं 20 वर्ष मागच्या 20 वर्षात?
हा.
मागच्या 20 वर्षात काय केलं म्हणलं? ते
तुम्ही 4 वेळेस तुम्हाला पाडलं ना महाराष्ट्रात.
आता शनी मंदिरच्या समोरचा रस्ता कसं काय?
तुम्हाला 4 वेळेस पाडलं ना महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या लोकांना.
ते सुपर मार्केटचा रस्ता कसं काय परभणीत?
सगळ्याला फेकून दिलेला माल परभणीत कसं काय घेतील लोक? नांदेडनं हाकलला, बारामतीनं हाकलला, माढ्यानं हाकलला.
4 तारखेपर्यंत फक्त धीर धर आणि दम धर थोडी.
अहो, 5 तारखेपर्यंत नाही, कधी बी दिन करा तुम्ही.
तर आमची 100% सीट लागणार, पण असं होऊ शकतं दोन दोन सीट लागतात का?
दोन लागतात का एक लागते बघून मग.
बघू बघू, 4 तारखेला बघू.
हो.
सकल OBC समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण फक्त महादेव जानकर साहेब या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्रायबर नक्की करून घ्या, ही सर्व OBC समाज यांना विनंती.